पंडित जवाहरलाल नेहरू जयंती भाषण. आदरणीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय प्रमुख पाहुणे, मान्यवर गुरुजन आणि माझ्या प्रिय मित्रांनो व मैत्रिणींनो, आज आपण भारताचे पहिले पंतप्रधान, आधुनिक भारताचे शिल्पकार आणि बालहृदयांचे लाडके नेते पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त एकत्र आलो आहोत. ही आपल्या सर्वांसाठी गौरवाची बाब आहे. पंडित नेहरू हे केवळ स्वातंत्र्य लढ्यातील अग्रणी नेते नव्हते, तर ते दूरदृष्टीचे राष्ट्रनिर्माते होते. स्वातंत्र्यानंतर एका नव्या भारताची घडण करताना त्यांनी विज्ञान, शिक्षण, उद्योग आणि लोकशाही या स्तंभांवर देश उभारला. मुले म्हणजे देशाचे भविष्य आहे, या विचारातूनच त्यांचा जन्मदिन बालदिन म्हणून साजरा केला जातो. मुलांवरील त्यांचे प्रेम आणि विश्वास यामुळेच ते सर्वांचे चाचा नेहरू झाले. IIT, वैज्ञानिक संशोधन संस्था, धरणे, उद्योगधंदे यांचा पाया घालून त्यांनी भारताला प्रगतीच्या मार्गावर नेले. आंतरराष्ट्रीय पातळीवर त्यांनी भारताची ओळख शांतताप्रिय आणि नीतिनिष्ठ राष्ट्र म्हणून निर्माण केली. त्याग, संयम, लोकशाही मूल्य आणि धर्मनिरपेक्षता हे पंडित नेहरू यांच्या विचारांचे मुख्य आधार होते. आजच्या तरुण पिढीने त्यांच्या जीवनातून ज्ञानाची ओढ, वैज्ञानिक दृष्टिकोन आणि राष्ट्रप्रेम शिकणे अत्यंत आवश्यक आहे. शेवटी मी एवढंच म्हणेन, पंडित जवाहरलाल नेहरू हे केवळ इतिहासातील नेते नाहीत, ते आधुनिक भारताचे स्वप्न पाहणारे आणि ते साकार करणारे महापुरुष होते. पंडित नेहरू अमर रहे. जय हिंद.